नमस्कार रसिक हो, आठवणीतल्या कविता या उपक्रमात दहा कविता दहा दिवस या सत्रात मी वैशाली जाधव आपलं स्वागत करते. या उपक्रमाच्या आजच्या सहाव्या दिवशी कविवर्य अशोक बागवे सर यांची कविता शब्द गगन श्वास आहे, शब्द गहन ध्यास आहे, अशा शब्दातीत कवितेला वाहून घेणारे आणि ज्यांची कविता वाचनाबरोबरच ती ऐकण्याची पर्वणी बहाल करणारे कविवर्य अशोक बागवे, मराठी साहित्यातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व. त्यांच्या एका साहित्यिक कार्यक्रमाचे निवेदन करण्याचा योग आला आणि त्यांची कविता म्हणजे चालता बोलता निर्माण झालेला कविता मंच असल्याची प्रचिती आली. त्यांच्या कवितेतील शब्द सामर्थ्याने थक्क व्हायला झाले. कविवर्य केशवसूत पुरस्कार आणि गदिमा पुरस्कार प्राप्त बागवे सर अनेक पुरस्कारांनी सन्मानित आहेत. माझ्या झेनकथा, कादंबरी, ललित गद्य, नाटके, एकांकिका, समीक्षा याबरोबरच कविता दशकाची, आलम, आज इसवी सन ताजे टवटवीत, मंदिल, तिरकस, भास भास, मनवासी, एकस्वी, दुहेरी असे अनेक काव्यसंग्रह, तर गर्द निळा गगन झुला हा गीतसंग्रह प्रसिद्ध आहे. ज्या कविते काव्यसंमेलनाची सुरुवात होते अशी बागवे सरांची ही कविता मी इथे सादर करते. कवी जेव्हा बोलतो प्राणातून, कवी जेव्हा बोलतो प्राणातून तेव्हा त्याला नसतं हसायचं. कवी जेव्हा बोलतो प्राणातून तेव्हा आपण कवितेसारखं बसायचं. कवी बोलतो, खूप बोलतो, भरपूर बोलतो, नदीच्या भरल्या काळजात जसा पूर हलतो. कवी बोलतो, धरती ऋतू होते. कवी तोलतो, आकाश उतू जाते. कवी जेव्हा बोलतो ना फुलांबद्दल फूल होऊन, ऐकायचं असतं त्याच्या कडेवरचं मूल होऊन. कवी जेव्हा बोलतो प्राणातून. कवी समुद्राच्या वाटा विंचरतो किनारा होऊन. कवी समुद्राच्या वाटा विंचरतो किनारा होऊन. कवी धरतीच्या वाटा अंथरतो वारा होऊन.
कवी झाला शब्द, आपण नाद व्हायचं. कवी झाला स्तब्ध, आपण साद व्हायचं. कवी झाला सूर, आपण व्हावं गळा. कवी झाला बीज, आपण व्हावं मळा. कवी जेव्हा डोळ्यांनी बोलतो तेव्हा डोळे व्हायचं असतं. सगळं काही समजून उमजून भोळं व्हायचं असतं. कवी जेव्हा बोलतो प्राणातून. कवी अव्यक्ताशी भडा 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 भांडत असतो. कवितेतून सांडणाऱ्या रक्तातून एक सारखा सांडत असतो. कवीला जेव्हा होते ना इवलीशी जखम, कवीला जेव्हा होते ना इवलीशी जखम, तेव्हा आपण व्हायचं असतं खूप तलम. कवीच्या डोळ्यातलं पाणी डोळ्यात आपल्याला पेलायचं असतं. कवीला असं अलगद पापण्यांमध्ये झेलायचं असतं. कवी जेव्हा बोलतो प्राणातून. कवी असतो झपूर्झा, कवी असतो झपूर्झा, कवी असतो फुलराणी. तुमच्या आमच्या काळजातली आपसूक जशी बोल गाणी. कवी म्हणजे कवी म्हणजे कवी असतो, सर्व ग्रह ताऱ्यांमधला रवी असतो. कवी म्हणजे साक्षात घट्ट पीळ कवितेचा. कवी म्हणजे साक्षात घट्ट पीळ कवितेचा. भाषेच्या गालावर एक तीळ कवितेचा. भाषेच्या गालावर एक तीळ कवितेचा. कवी जेव्हा बोलतो प्राणातून. धन्यवाद.